Dukh advayla उंबऱ्यासारखा, Mitra vanavyamadhe gaarvyasarkha, Mitra vanavyamadhe gaarvyasarkha. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, Mitra vanavyamadhe gaarvyasarkha. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, Mitra vanavyamadhe gaarvyasarkha. का उगा हिंडतो देव शोधायला. या कवितेचे जवळजवळ 1 लाख व्हिडिओ तयार झाले. यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, कथेत, कीर्तनात, तमाशात, लावणीत, उसाच्या गाडीवर, लग्नात लोक नाचायला लागले. पण या मला कवितेचा तेवढा आनंद नाही झाला. मला माझ्या कवितेचा अभिमान कधी वाटला, तुम्हाला परभणी माहीत आहे सगळ्यांना, परभणी. त्या परभणीहून संध्याकाळी 5:30 वाजता मला एक फोन आला, म्हटला दादा 2 मिनिटं वेळ आहे का? म्हटलं बोला. आवाज अस्वस्थ होता त्याचा, काही नाही म्हणे. 15-20 दिवस झाले म्हणे मित्राचा मेसेज कॉल नव्हता. अचानक दुपारी 2:15 वाजता म्हणे मोबाईलवर मेसेज पडला, काही चुका झाल्या असतील तर माफ करून टाक म्हणे, गड्या आज आपल्या मैत्रीचा शेवटचा दिवस. माझ्या डोक्यात ट्यूब पेटली म्हणे, मी गाडी काढली, त्याच्या घरी गेलो. हॉलमध्ये आई वडील बसलेले होते, मी तिथं थांबलो नाही म्हणे, डायरेक्ट बेडरूममध्ये गेलो. पंख्याला त्यानं दोर बांधलेला होता, पायाखाली स्टूल घेतलेला होता, कार्यक्रमाची तयारी झालेली होती. मी त्याचे पाय धरले म्हणे, त्याला खाली उतरवलं. त्याचे आई वडील आले, आमचे मित्रही आले म्हणे, आम्ही त्याला खाली उतरवलं, गळ्यातला फाशीचा दोर सोडला म्हणे. पण तुम्हाला का फोन केला म्हणे दादा? त्यांना हाताची मूठ बांधलेली होती म्हणे, आम्ही ती उघडली, त्याच्यात चिठ्ठी लिहिलेली होती, त्या चिठ्ठीवर 4 ओळी लिहिलेल्या होत्या म्हणे, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वडव्यामध्ये गारव्यासारखा. अबे म्हटलं मग त्याच्याकडे दे, मी त्याला जरा मोटिवेट करतो. नाही म्हणे दादा, वातावरण तापलेलं आहे, आताच घटना घडलेली आहे, पण त्याच्या आईनं मेसेज दिलेला आहे म्हणे, ज्या कोण्या कवीनं ही कविता लिहिलेली आहे त्याला एकदा आपल्या घरी आण म्हणे, मला माईनं त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे. जगातला सगळ्यात मोठा पुरस्कार आपल्या कवितेला मिळाला, याच्या पलीकडे आपल्या कवितेचा कोणता पुरस्कार नाही. आणि खरं सांगतो तुम्हाला, या मैत्रीसाठी पुराणातल्या गरजच नाही. हा कोरोनाचा काळ जरी बघितला आपल्याला लक्षात येईल एकमेकाला हात लावत नव्हते लोक. अशा काळात मित्रांच्या आईवडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणारे मित्र या समाजात होते. म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. लक्षात ठेवा, मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शमणा जरी असला तरी तो तुम्हाला कधी आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी आपला मित्र असला पाहिजे आणि मरेपर्यंत आपण तो जपला पाहिजे आणि त्याच्यासोबत सगळ्या गोष्टी आतल्या शेअर आपल्याला करता आल्या पाहिजे. 100 मित्र कामाचे नाहीत, एक मित्र ज्याला आपण किती चुकीचा आहे हे सुद्धा माहीत आहे, तो आपल्याला तिथं जज करणार नाही, असा एक मित्र आपण सांभाळून ठेवला पाहिजे. एकदा फक्त हात वर करा कुणाकुणाला जिवलग मित्र आहे किंवा मैत्रीण आहे, जीवा भावाचे, पण जीवा भावाचे, वा वा वा, स्टेजवर जीवा भावाचे, क्या बात. एकदा हात खाली करा. मला इतका आनंद झाला, एवढे हात वर करणारे लोक महाराष्ट्रात आज मला पहिल्यांदा दिसले. असंही नाही, तुम्हाला माहिती आहे ते सगळं, परंतु एवढ्या लोकांनी हात वर केले, आनंद आहे, पण तरी काही 2-3 लोकांनी हात वर केलेले नव्हते. मग तुम्ही एकदा कार्यक्रम झाल्यावर घरी गेले की एकदा किचनमध्ये जा, एका कपात पाणी घ्या, उडी मारा त्याच्यात. मैत्री नाही तर या जगात काही नाही हो. एक छोटासा मला मेसेज आला, शेवट सांगतो, इतका व्हायरल केला महाराष्ट्राने की घर में आग लग गई, सब जल गया, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा अबे क्या क्या बचा है, अबे क्या क्या बचा है. मैंने कहा अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूं, बाकी बचा ही क्या है. तो उसने गले लगाकर कहा अबे पगले फिर जला ही क्या है. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वनव्यामधे गारव्यासारखा. चालताना जरी रात अंधारली, चालताना जरी वाट अंधारली, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वनव्यामधे गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना, जा बिलग तू तिला, जा बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वनव्यामधे गारव्यासारखा. फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी फेक तू. हे मुखवटे आहेत ना, इंजिनियर, डॉक्टर, वकील, नेता, कवी, साहित्यिक मित्राच्या पुढे आल्यानंतर त्याला जर जाणवलं की तुम्ही कोण आहे, याचा अर्थ तुम्ही मैत्री जपण्यात कमी पडले. मला तर एका ठिकाणावर फोन आला, म्हणे अनंत भाऊ तुम्ही म्हणे Mitra vanavyamadhe gaarvyasarkha कविता लिहिली, पण मला गारव्यासारखे मित्रच भेटले नाहीत म्हणे, मला सगळे वनव्यासारखेच मित्र भेटले. मग आम्ही कसं करायचं? म्हटलं दादा तुम्हाला कसा मित्र अपेक्षित आहे? म्हणे माझी काळजी करणारा, निस्वार्थ, माझ्यावर भरभरून प्रेम करणारा असा मित्र मला अपेक्षित आहे. मग म्हटलं तुम्ही एक काम करा ना, तुम्हाला जसं जसं अपेक्षित आहे तसं तुम्ही स्वतः बना, कदाचित तुम्हाला भेटल्यानंतर कुणाचा तरी शोध संपेल आणि त्याला एखादा जीवलग मित्र भेटेल. मुखवटे फेकून दिले पाहिजेत. हा अभिनय आहे या पृथ्वीवर, या रंगमंचावर आपला अभिनय आहे. पण कोणताही कलाकार संध्याकाळी झोपताना त्याचा मेकअप उतरून झोपत असतो. त्यामुळे इंजिनियर, डॉक्टर, वकील, नेता, वक्ता हे सगळे मुखवटे काढून ठेवल्याशिवाय शांततेची झोप येत नाही. बरं, हे मुखवटे काढले पाहिजेत. फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, भेट रे दोस्ता, भेट रे दोस्ता, दोस्ता सारखा Mitra vanavyamadhe gaarvyasarkha, दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दृष्ट लागू नये वेदनेची मना, Mitra डोळ्यामध्ये, Mitra डोळ्यामध्ये काजळासारखा, Mitra vanavyamadhe gaarvyasarkha, जाळताना मला देह ठेवावसा. शेवट आपल्या कवितेचा सुद्धा आणि आपल्या कवितेच्या मैफिलीचा सुद्धा शेवट. फक्त मी जाताना माझा चेहरा लक्षात ठेवा आणि माझा छोटासा मुद्दा तुमच्या पायाला हात लावून सांगतो. मैत्रीच्या मध्ये येणारी सगळ्यात दलिंदर गोष्ट कोणती असते तर गैरसमज, मिसअंडरस्टँडिंग. त्यामुळे तुमचे काही गैरसमज झाले असतील तर कॉल करा, माफ करा, माफी मागून टाका. काही सोबत राहत नाही. आपल्या आधी जे 100-150 वर्ष आधी लोक होती त्यातला एकही माणूस आज जिवंत नाही. आपल्या नंतर 100-150 वर्षानंतर आपल्यातला एकही चेहरा जिवंत असणार नाही. आपले फोटो झालेले असतील, भिंतीला लावतील आणि येणारी पिढी ते फोटोही काढून टाकेल, घरात जागा नाही म्हणून. आजचा जर फोटो काढून ठेवला या हॉलचा आणि 500 वर्षानंतर येणाऱ्या पिढ्यांनी एकमेकाला दाखवला तर ते चर्चा करतील आपले पूर्वज असे दिसायचे. बेंबीच्या देठापासून एक कवी कविता म्हणून गेला, दुसरे कवी स्टेजवर विराजमान होते. पब्लिक सुद्धा महाराष्ट्रात पहिल्यांदा एवढी दर्दी रसिक वर्ग बघितलेली, अशी ताकदीची पब्लिक. कॅमेरावाल्याचं लग्न झालेलं होतं, वक्त्याचंच लग्न राहिलेलं होतं. चर्चा करतील लोक, आपले पूर्वज असे दिसायचे, त्यामुळं काही शिल्लक नाही. गौतम बुद्धांनी सांगितलं, चुरगाळल्यानंतर फुलांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा, आणि क्षमा ज्ञानी माणसाचं सगळ्यात जवळचं लक्षण आहे. माफ करा ना, 2 वेळा 10 वेळा, तुमचा मित्र 100 वेळा चुकू द्या, त्याला माफ करा, त्याला सांगा मी तुझ्या पाठीशी आहे. सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार मित्रा, घर तसे मजबूत असते मैत्रीचे. आधीच दिला का टाळ्या वाजून? वा वा, अशी दात कोणाला पार्सल करून द्या तुम्ही तसं. रसिकाची लय गरज असते बा. लग्न झालं का तुमचं? वा, ते पा चेहरा कसा आहे त्याचा. या इकडे फक्त माझाच चेहरा तुम्हाला टवटवीत दिसेल, त्याचं कारण मग सांगितलं. त्याला सांगा तू चुकलायस, मी तुझ्या पाठीशी आहे. सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार मित्रा, घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको बंधार मित्रा, तू दगा केला साता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. आणि वेगळे सावज नको लावू गळाला, वेगळे सावज नको लावू गळाला, तोच गळगे तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा. Mitra vanavyamdhe gaarvyasarkha जाळताना मला देह ठेवा असा. दक्षिणेकडे पाय करा, उत्तरेकडे पाय करा, मला जाळताना कसं ठेवा, माझी शेवटची इच्छा, तो पसारा आपल्याला नकोय. बेलाचं पान घ्या, त्याला सहज लावा, महादेवाच्या पिंडीला चिटकून द्या. तुमचं पोरगं 12वीत अभ्यास करत नसेल तरी सुद्धा पास होईल. अरे झंडूबाम, अहो तुकाराम महाराजांना सांगितलं, एका बीजा केला नास मग भोगिले कणीस. एक कणीस जर ज्वारीचं पाहिजे असेल तर एका दाण्याला मातीमध्ये स्वतःला जीव द्यावा लागतो, स्वतःला नष्ट करून द्यावं लागतं, फुकटात काही भेटत नाही. हा प्रयत्नवादाचा सिद्धांत मांडणारे तुकाराम आम्ही विसरलो आणि त्या आसारामच्या नादी लागलो. जेलमध्ये आहे तो. मगाशी एवढे चमत्कार दाखवले दादा तुम्ही, मला इतका आनंद झाला. आणि ते चेन बिन काढण्याचं ते सत्य साईबाबा नावाचा एक बाबा होता. अरे इंटरनॅशनल फॅन द्यायची, अमिताभ बच्चन, सचिन तेंडुलकर, हवेत ना हात फिरवला सोन्याची अंगठी. अमिताभ बच्चन आले, हवेत ना हात फिरवला सोन्याची चेन. एका शेतकऱ्यानं पाहिलं, त्याला वाटलं हा खतरनाक एपिसोड आहे, तो बी दर्शनाला गेला. बाबानं हवेत ना हात फिरवला, अंगारा काढला. अंगाऱ्याची गरज आहे का शेतकऱ्याला?
तुकोबानं सगळ्या संतांना विरोध केला बरं, याले ऐसे कैसे झाले बंधू. कर्म करुणी म्हणती साधू अंगी लावून या राख, डोळे झाकून करती पाप दावणी वैराग्याची कळा, भोगती विषयांचा सोहळा. तुका म्हणे मैते नाही त्यापाशी गोविंद. शेंद्राचे दैवत केले नवस बोले तयाशी, नवसे कन्येपुत्र होती कन्यका करणे लागे पती. नवसानं पोरबाळा झाली असती तर नवऱ्याची गरज काय असती हा प्रश्न विचारणारे जगद्गुरु तुकोबाराय हे आपल्याला कळले पाहिजे. त्यावेळेस हे थोतांड बंद होईल. जाळताना मला शेवट देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, कसा हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, Mitra vanavyamadhe gaarvyasarkha, जाळताना मला देह ठेवा असा. एकदा खांद्यावर हात टाका बरं सगळेजण, संपला आता कार्यक्रम आपला. एकदा खांद्यावर हात टाका बरं, माझी विनंती म्हणून. लहान झालं पाहिजे हो, काही नाही, चळवळ बिळवळ याच्याही पलीकडे जग आहे हो. माझ्यासोबत दोन ओळी म्हणा फक्त, हा. जो जो म्हणणार नाही, दादवाले लग्न झाले म्हणा. Mitra vanavyamadhe गारव्यास का जाळताना देह ठेवा असा. तुम्हाला सगळे तुमच्या आईबापाची शपथ आहे, माझ्यासोबत म्हणा. आपल्याला कोणती कॉम्पिटिशन जिंकायला जायचं नाही आहे. आता म्हणा हो, जाळताना मला देह ठेव असा, जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्या, हात खांद्यावरी टाकल्यास हा Mitra मध्ये गारव्यास हा Dukh advayla उंबऱ्यास हा Mitra वनव्या गारव्यासारखा, गारव्यासारखा, गारव्यासारखा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.